अकिवाट दुर्घटनेतील बेपत्ता अण्णासाहेब हासुरे यांचा मृतदेह सापडला. इकबाल बैरागदार यांचा शोध सुरू. अकिवाट दुर्घटनेतील बेपत्ता अण्णासाहेब हासुरे यांचा मृतदेह सापडला असून इकबाल बैरागदार यांचा शोध सुरू आहे. अकिवाट दुर्घटनेत इकबाल बैरागदार व अण्णासाहेब हसुरे हे पुराच्या पाण्यात बेपत्ता झाले होते. शनिवारी 12च्या सुमारास अकिवाट परिसरामध्ये वजीर रेस्क्यू फोर्सची तुकडी रेस्क्यू करत असताना अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह सापडला आहे. इकबाल बैरागदार यांचा शोध सुरू आहे.
मी वजीर रेस्क्यू फोर्स अध्यक्ष रवी पटेल. काल जे आपल्या तालुक्यात अकिवाट गावामध्ये ट्रॅक्टर पलटी होऊन 8 जण जे वाहून गेले, त्यातले 6 जण बचावले. त्यातून 6 जणांपैकी एक जण सरपंच म्हणून होते, ते त्यांचं मृत्यू काढल्यानंतर झाला. त्यानंतर दिवसभर शोध मोहीम 2 राहिलेले लोकांची शोध मोहीम दिवसभर करण्यात आली. आपल्या तहसील कार्यालयाकडून 7 बोटी आपल्या इथं पाण्यात सोडण्यात आले आणि तहसीलदार ह्यांच्याकडून आदेश आल्यानंतर काल दिवसभर व ते आज सकाळी 7 वाजल्यापासून आतापर्यंत शोध मोहीम घेत आहे. ह्या गोष्टीचा तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला हे आदेश मिळालेले आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही शोध मोहीम आता जोपर्यंत डेड बॉडी गावत नाही तोपर्यंत आम्ही शोध मोहीम हे घेणार आहे.
रेस्क्यू फोर्सच्या तुकडीकडून रेस्क्यू करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अकिवाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.